नमस्कार, आपण पाहत आहात Times Of महाराष्ट्र News. सध्या सोलापुरात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू झाला आहे आणि आपण बघू शकता की सोलापूरची परिस्थिती काय निर्माण होती. थोडासाही पाऊस आला तर महापालिकेच्या दुर्लक्षेमुळे हा सोलापूरकरांना परिणाम झेलावा लागतो. बघा, सोलापुरात पावसाने थैमान घातलेलं आहे आणि पाऊस बंद होण्याचं नावसुद्धा घेत नाही. नदीसारखा रूप हा सोलापूरकरांना बघावासा लागतोय. लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जाऊन लोकांचं नुकसान होत आहे भरपूर. नदीसारखं रूप. लोकांना जेवणाचं, स्वयंपाकाचं, कपड्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे या पावसामुळे घरात पाणी शिरून. तरी देखील महापालिका हा दुर्लक्ष करत आहे सोलापूरकरांकडे. पाहू शकता, सोलापुरात हा पाऊस आल्यामुळे नदीसारखा रूप हा पाहायला मिळत आहे.